तू कस काय घुसली आत बंटे? हा चला बाबा, मी चाललोय कोंबड्या धरून त्यांचे पाय बांधायला, कारण की आता कोंबड्या न्यायच्यात आज विकायला. रविवार आहे आज. तुम्हाला जसं काल म्हणलं होतं, आपल्या सगळ्या कोंबड्या काढायच्यात, मग नंतर हळूहळू परत भरायच्यात. फेब्रुवारीमध्ये आपण परत नवीन कोंबड्या घेणार आहे. त्याच्या आधी म्हणलं या सगळ्या विकून टाकू. की बघा इथं मस्तपैकी उभी आहे. शेळ्या अजून सोडल्या नाहीत मी. चला धरू आता, 7 न्यायच्यात, एक कोंबडा आणि 6 कोंबड्या. कोणकोणते धरावा आता, कोणकोणते धरावा झालंय. पांढरा पठ्ठ्या घरीच ठेवायचा, मारितो बरं का मला, पण जाऊन दे, घरीच ठेवायचा आहे तो. बाकी सगळे कोंबड्या विकून टाकायच्या. या 6 धरल्यात आता, 5 कोंबड्या आणि एक कोंबडा. बघू आता काय रेट भेटतोय काय नाही. नेऊ शेवगावला. मीच चाललोय. काय येता बाबा? नको म्हणतात बाबा, मीच चाललोय आता. या पुढच्या रविवारी बाकीच्या हे कोंबडा सोडून बाकी सगळ्या विकून टाकायच्या. चला भाऊ, आता कोंबड्या घरीच दिल्या आता आपण. हा तो राहून द्या म्हणलं, तो भारी. हा तो मग बारीक पिल्ला नाही भेटत का ते? त्या तो घेतलंय ते 20 ते एक जगलंय त्यातलं, त्या मोठे ठेवलं. हा तेच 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 20 पैकी एक जगलाय तो. चला आता दिल्यास. इतकी इतकी घाई झाली का तुला? इतकी घाई झाली का? हा इतकी घाई झाली का? पळा पळा बाहेर, पळा पळा पळा. का म्हणतो पहिलवान? राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. कोंबड्या विकल्यात आपण सगळ्या. आता एक कोंबडा राहिलाय, त्याला तो सोडून त्याला ठेवला बरं का मुद्दामून. कुठे गेला? हा चल रे, चल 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 चल, पळ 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 पळ. एकटाच पळतोय तो आहे ना. कालपासून कोंबड्या शोधू राहिल्यात, नेमकी कुठे गेल्या कुठे गेल्या. काल विकल्या होत्या आपण कोंबड्या. शेळ्या काय खाऊ राहिल्यात? हो कालचं थोडं उरलेलं. चला चला जरा खा, खुराक मस्त पैकी संपून घ्या सगळा. काल आपण शेळ्यांसाठी सुका चारा म्हणून तुरीचे भूस सुद्धा आणलंय. आता मस्तपैकी मजबूत आहेत, एकदम सोनेरी माल आहे, एकदम सोनेरी. आता हे ना, हे नीट भरून मला ठेवून द्यावं लागते. ते तिकडं ते थोडं फुटलं, याला भरावं लागेल थोडं. हे खातेत का नाही बघू ना. चला जरा हे बी खा थोडं, हे बी खा थोडं. खातेत खातेत गाडी. हा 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 शाबास.
काल जाऊ आणत होतो ना ते भोसन ते, हो का, याच्यात पण भोस आहे. इकडचं टायरच पूर्ण चिमटलं भाऊ. हे असं टायर होतं ना, हे जे टायर होतं ना इकडच्या साईडने पूर्ण चिमटलं, पूर्ण म्हणजे पूर्ण चिमटलं. त्याची रिंग आता नीट केलं आहे, टूप पण फुटली होती पूर्ण, टूप पण आणली आहे. आता बसवून बघू बसत आहे का नाही, मग कळन, नाहीतर मग ते पूर्ण टायर हे झालं. ट्रॉली आहे ना पूर्ण अशी, पूर्ण एका साईडने अशी खाली पडली होती, ट्रॅक्टर तिथंच उभा होतो. तर हे जर नसतं ना, याला काय म्हणतात काय माहिती, जॉईंट म्हणतात कोणता तरी, तो जर नसता ना ट्रॅक्टर सुद्धा असं झालं असतं, मी सुद्धा ट्रॅक्टर सोबत आलो असतो हो खाली. तेवढ्यासाठी वाचलोय मी फक्त. चला, यांचा खुराक होतोय तवर मी पण चहा पाणी करतो आता. अगं यो पैलवान, अरे यार तुला तिकडं टाकलंय ना मी पण, ते नको सांडू, ते नको सांडू भाऊ, भाऊ चल तिकडं, चल तिकडे टाकलंय ना तुला, ते खाय ना, खाय ते खा, खा ते खा, ते खा, सगळं घ्या खाऊन. बाबांची झाली आता पट्टी.
काय आलं?
सोनमावशी येऊ राहिली, ते म्हणली माझा डबा नका करू जेवायला, जेवायला म्हणजे घास कापायला येत असतील ती, मग ती इथंच जेवती, इथंच घास कापला का ओके काम होऊन जातोय. बघा ना, भूस बीस खाऊन पाणी बिनी पिऊन कसा आरामशीर बसलाय पठ्ठ्या, आता एकदम झोपा काढतोय. हा हा हा, बर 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 बर.
बोलत जायचं बरं का आता.
त्या बघा ना कस करतोय, काय कशाचा वास आलाय त्याला काय माहिती. चला बा, आता बाबां मी चाललोय कोंबड्याच्या खुरड्यात, आपल्याला भूस ठेवायला जागा करायची थोडी. ते जे तुम्हाला म्हणलं मी सकाळी जाळीतलं ते थोडं कॅन्सल झालंय आपलं. कोंबड्याच्या याच्यातच बाबा म्हणले ठेवू, कारण की वरती आहे ना उंदरं पण नाही लागायचे, कोंबड्या असतात तिथं त्याच्यामुळं. आणि हे काय म्हणतोय, नाही ही म्हणतीये का म्हणतोय, म्हणती म्हणती म्हणतो ते तिकडे. चला
हा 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 हा.
हे तिथं वरती ठेवायचं आणि मग ते ठेवायचं का? हे घेऊ का आत मग?
काय नाही ते का तिथं एक
हे पार पार घेतो ना आत.
पार, हा पार घ्या.
हे एक दरवाजे आहेत ना, त्या इथं वरती ठेवायचे आणि मग ते बोट ठेवायचे. आता हे थोडे ढिल्ले आहेत, याची काय गरज नाही. पण बाबा हे पॅक करायची काय गरज नाही, याच्यावर ठेवून दिलं का सपोर्ट होऊन जाईन तो.
ह्यो एक आहे ते एक आहे. हा हा. अरे सपोर्ट होईन, पण हे याच्यातून खालून असे हे करते.
हे ठेवू ना मग, हे ठेवायचं ना असं का हे तुम्हाला इथं लावायचंय,
बर हा. नाही नाही, आता इकडं हे इकडं अशा लावायचे, हे हे हा हे मोकळं ठेवायचं, कारण कसं आहे का इकडून कोंबड्या उद्या येतात.
हे असे उभे लावायचे. मग खाली कांदा जाळी टाकली तर इथं, आणि त्याच्यावर भोत ठेवले तर ती कांदा जाळी ती टाकली आणि त्याच्यावर बोट ठेवले तर हा मग बरं होईल.
कुठे कांदा जाई? चालतं ना.
आणि हे असं उभं देऊ बसून कांदा जाळी मग अशी चौकोनी जाळी.
कोणती? हा ते कोणती? हा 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 मग ते टाकू ना त्याच्यावर आणि हे असे उभे करून टाकू इकडून, हे उघडं ठेवू.
हा मग का उभं मी वर जातो, मला द्या, बघू आपण पुरत का.
हा मग ते होईल. तिथं असं याच्या खाली लावायचं ना असं हे.
मग आता थोडा उंचून कापावं लागेल, हे वर उचलावं लागेल.
हे हा हा थोडं हे करू ना बाई, इथून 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 हा बाई असं असं करू आणि देऊ हे करू, नाही तर थोडं जर खाली कोरून घेऊ.
उचलन का हे वर पण? बरं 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 बरं, असं इथून कापतो मग.
का
चला भाऊ, झाला आता पोल कापून, बघू तिथं बसतो का नाही.
हा
बघा ना आज घ्या बसलं. आणि इथून असतो हा खिळे टोकायला ओके. आता तुम्हाला आता दगडान ठेचायचं आणि खिळे टोकायचं झालं, ते लाकूड पॅक झालं ते एकदम.
हा याच्यावरच झालं ते. हा इकडे तिकडे सरकू नाही म्हणून.
आता टेन्शनच नाही राहिलं त्याचं.
होय याच्यात इकडे तिकडे
खिळे ठोकायचे दोन फक्त, झालं काम.
हातोडं कुठं
हातोडी ते पण खिळे नाही ना मोठे, ते आणावं लागते ना ते खिळे. हा, ते टोक त्या टोक.
असं
हा इकडचा तर विषयच नाही, इकडचं तर आतच गेलंय डायरेक्ट.
तर ते तेच जाऊ द्या, तेच काही नाही.
हा इथं काही टेन्शन नाही आता.
आणि याचं बी काही टेन्शन नाही, एखादा लाग ठोकला तर ठोका इधर नाही तर नाही.
नाही ठोकून घ्या ते, नको ते. नाही आता वरतून वजन पडलं ते होणार आहे तसं पॅक, पण ते एकदा ठोकून घ्या एखादा आपला.
हा सरकू नाही म्हणून.
दारात ओके. चला माझा एवढा राहिला आहे, मग एवढा एक कापून घ्यायचा, मग झालं. एक तासापासून, एक तास नाही अर्धा तास झाला, एवढाच झाला आता शिक. आता याला वाजतील 5. आजी तिकडं खुरपू राहिल्यात, बाबा आणून राहिले ना पाणी, बाबांनी आणलंय पाणी. बाबा 2 बाटल्या ना. हा मोठीच आणली बाबांनी डायरेक्ट. नाही नाही आजी ते बाबा खुरपीत आहे ना, आता आपण कापून घेऊ टपा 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 टपा. चला बोध झाला आता घास कापून. 3 वाफे 4 वाफे राहिलेत. त्या दिवशीचे अर्धा वाफा बी घेतला कापून. बाबा 2 ढिगलं झालेत एकदम मोठं लेखते तिथं एक. चला आता अगं कुठं फिरती बंटी, याच्यात पाणी सोडावं लागेल आता. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. ह्या इथं माशी होती, मला वाटलं मावा पिवा काय वाघ माशी.
तुम्ही राहिले धरा, चला चला, धरा धरा.